त्यांची लग्न झालेली नाही, अडतच नाही तर पोरं कुठून येणार? शासनाला त्यांच्या धोरणामध्ये बदल करावा लागेल आणि म्हणून संच मान्यता पूर्ववत ठेवावी अशा पद्धतीची मागणी देखील या आंदोलनाच्या निमित्ताने तुम्हाला आणि मला करायची आहे. एक ना दोन अनेकविध स्वरूपाचे प्रश्न आज या राज्यामध्ये तयार झालेले आहेत. महापुरुषांच्या पुण्याईनं या देशामध्ये आणि राज्यामध्ये शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये लिंगभेद आणि जातीभेदाची दरी गळून पडली. महापुरुषांच्या पुण्याईनं हे सगळं चित्र सुरळीत झालं. आज पुन्हा एकदा आर्थिक विषमतेच्या दरीमुळे शिक्षणाच्या मार्गामध्ये अडचण तयार होऊ घातलेली आहे. ज्यांच्या खिशामध्ये पैसा आहे त्यांची मुलं शिकतील आणि गोरगरीब बहुजन समाजाची मुलं शिक्षणापासून वंचित होतील. आपण ज्या गरिबांच्या घरामध्ये आलो त्या गरिबांचं शिक्षण वाचवणं ही आज आपण पांढऱ्या असलो तरी तुमची आणि माझी जबाबदारी आहे. त्या जबाबदारीचा आपण सगळेजण मिळून भाग घेऊया आणि या पुढच्या काळामध्ये हा निरंतर स्वरूपाचा लढा आपण चालवूया. या लढ्यामध्ये आपण सगळेजण सहभागी झालो. 36 संघटना याच्यामध्ये सहभागी झाल्या. त्या संघटनेचा उल्लेख करतो आणि सर्व संघटनांचा या ठिकाणी उल्लेख करतो. ज्या ज्या संघटना त्यांचे प्रमुख या आंदोलनामध्ये सहभागी झाले त्यांचा मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. या पुढच्या काळामध्ये प्राथमिक आणि माध्यमिक असा भेद न करता खरं तर KG to PG पर्यंत शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारे तुम्ही आम्ही सगळेजण मिळून शिक्षण वाचवण्याच्या लढ्यामध्ये काम करत राहूया अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझा प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे कुणाला कळलं नाही, हे ओळखलं पाहिजे तुम्ही. आणि म्हणून संस्थाचालक असू द्या, शिपाई असू द्या, एज्युकेशन मध्ये काम करणारे असू द्या, नवे माझे पोलीस बांधव असू द्या, पुढल्या वर्षी तुम्हाला सुद्धा रनिंग करायला लावणार आहे. पोलीस भावाला पळून दाखव, डिहिरीला आली त्यावेळेला नव्हती, आता तुला खायचं हे होणार आहे. सगळ्यांनी पोलीस भावांनी सुद्धा आमच्या समोर बरोबर आलं पाहिजे. कारण फसवायचं की शेतकऱ्याला राजा म्हणायचं, सगळ्यात दरिद्री विकार त्याला राजा म्हणायचं, फुलवायचं, नटवायचं, ते आपोआप मरायला लागले पावसाळ्यात, उन्हाळ्यात त्याची अधोगती चालू आहे. तसं मास्तरचंही तसंच आहे. सगळ्यात जगातला गरीब प्राणी पांढरी पेशा असताना मास्तर सशासारख्या जीव आहे मास्तरचा. दगड जर उगारला तर पुन्हा शाळेकडे मास्तर महिनाभर येत.
एवढ्या गरीब प्राण्याला सुद्धा ह्या परीक्षा द्यायला जात आहे. आणि म्हणून बंधूंनो, तुम्ही सगळ्यांनी एकजुटीनं, एक ताकदीनं या महाराष्ट्र शासनाला आणि देश पातळीवरच्या शासनाला, अहो पूर्वीच्या सरकारनं वाड्या वस्तीवरती शाळा काढल्या, 10 मुलं असली तरी शाळा, 2 मुलं असली तरी शाळा, कारण बाबासाहेबांचा खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी घटनेच्या नियमाचं पालन केलं जायचं. आज या ठिकाणी ग्रामीणच्या जवळजवळ सगळ्या शाळा बंद झालेल्या आहेत आणि शहरातल्या सुद्धा शाळा बंद झाल्या. किती कायदे काढायचे? त्यांनी सांगितलं मुलं बोगस असतात म्हणून त्यांनी सांगितलं ऑनलाईनला त्या आधार कार्डावरती करा. आता आधार कार्डावरती भरल्यानंतर आता एक GR आला, आता एक GR आलाय, आधार कार्डाप्रमाणे ती शाळेत हजर आहेत का बघायला कशी येणार? कशी नदी तपासलं नाही बघायला जिल्हा शिक्षण अधिकारी येणार. जिल्हा शिक्षण अधिकाऱ्याला बरोबर वाटलं तर पुढे फॉरवर्ड. मग किती या ठिकाणी अपवित्रता, आमच्या भांड्याला सुद्धा एवढा कायदा लावतो. सगळ्या मास्तरला वाटायला लागला तर सगळं शाळा बंद करावा आणि आपलं जुगार दारूचा अड्डा करावा, लय त्रास नाही झाला. हे आता शाळेला लय त्रास आहे आणि म्हणून असे कायदे काढायचे आणि शाळा बंद करायची. म्हणून आमच्या मागण्या आहेत, TET रद्द करा, 15 मार्चच्या GR रद्द करा, त्या ठिकाणी तो सेवक संच पूर्वीप्रमाणे करा. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी टप्प्यावरती आमचे बंधू लागलेले आहेत, 2000ला लागलेले आहेत आणि 2000ला लागलेले असताना सुद्धा त्यांना पेन्शन नाही. शिक्षण सेवक कायदा MA B.Ed, MSc B.Ed, PhD, मला वाटतं इथं 101 PhD आहेत आमचे शिक्षक बांधव, त्याला शिक्षण सेवक रोजगार 18,000 रोजगार 3 वर्ष करायचं. किती अपमान मास्तरचा करणार? ज्याला गुरु ब्रह्मा गुरुदेव महेशा विष्णू ह्याच्यापेक्षा सुद्धा ज्याला शब्दानं या ठिकाणी मोठं म्हटलं जात होतं त्याला सुद्धा कामावरती रोजगार म्हणून राहावं लागतंय. हा कायदा बंद झाला पाहिजे. पोर्टलच्या.